श्रावण महिना चालू झालेला आहे आणि श्रावण महिना म्हटलं की सत्यनारायणाची पूजा आली आणि सत्यनारायणाच्या पूजेसाठी आवर्जून केला जातो तो म्हणजे प्रसादाचा शिरा. हा शिरा आपल्याला सव्वा वाटीच्या प्रमाणामध्ये तयार करायचा आहे. एकदम रसरशीत आणि मऊ असा आपला हा शिरा तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सव्वा वाटीच्या प्रमाणामध्ये शिरा तयार करायचा आहे. त्यासाठी मी या ठिकाणी एक छोटी वाटी घेतलेली आहे. आता या छोट्या वाटीनेच मी सर्व साहित्य मोजून घेणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला या ठिकाणी एका पातेल्यामध्ये सव्वा वाटी दूध टाकून घ्यायचं आहे. प्रसादाच्या शिऱ्यासाठी गाईच्या दुधाचा वापर केला जातो. तुम्हाला जर गाईचं दूध मिळालं तर तुम्ही नक्कीच ते वापरा, नाही मिळालं तर तुम्ही म्हशीचं दूध देखील वापरू शकता. तर मी या ठिकाणी गाईचं दूध वापरत आहे. आता आपल्याला सव्वा वाटी यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. अर्ध दूध आणि अर्ध पाणी वापरायचं आहे आपल्याला यामध्ये, किंवा नुसत्या पाण्याचा देखील तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता. आता एका गॅसवरती आपल्याला हे दूध गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि दुसऱ्या गॅसवरती आपल्याला लगेचच रवा भाजून घ्यायचा आहे. आता सव्वा वाटीच्याच प्रमाणे आपण या ठिकाणी रवा देखील मोजून घेतलेला आहे. जो चिरोटी रवा असतो त्यापेक्षा थोडासा जाड आपण रवा घेतलेला आहे. रवा भाजण्यासाठी आपण गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढई मी छान गरम करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला सव्वा वाटी तूप टाकून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी एक वाटी तूप टाकत आहे. कढई छान गरम झालेली आहे. तूप देखील आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. तूप छान गरम झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला रवा टाकून घ्यायचा आहे. गरम तुपामध्ये आपण रवा टाकल्यानंतर रवा छान फसफसतो, त्यामुळे आपल्या शिऱ्याला चव छान येते आणि आपला जो रवा आहे तो लवकर भाजला जातो. त्यासाठी आपल्याला तूप छान गरम करून घ्यायचं आहे. नंतरच यामध्ये आपल्याला रवा टाकून घ्यायचा आहे. आता 5 ते 6 मिनिट आपल्याला हा रवा छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. आता मी 5 ते 6 मिनिट रवा छान भाजून घेतलेला आहे. रव्याचा रंग बदललेला आहे आणि त्याचबरोबर आपल्या रव्यामधून छान हलकीशी खुशबू देखील येत आहे. आता यामध्ये आपल्याला गरम केलेले जे दूध आहे ते दूध टाकून घ्यायचं आहे. आपला जो रवा आहे तो देखील गरम आहे आणि दूध देखील गरम आहे, त्यामुळे आपल्याला थोडं थोडं करतच यामध्ये दूध टाकायचं आहे. आता आपल्याला हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. लगेचच यावरती झाकण ठेवून आपल्याला 1 मिनिटासाठी याला वाफवून घ्यायचं आहे. 1 मिनिट झालेलं आहे. आपण यावरील झाकण उघडून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे रव्याचं मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. लगेचच आपल्याला यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. तर सव्वा वाटीच्या प्रमाणेच आपण यामध्ये सव्वा वाटी साखर घेतलेली आहे. छोट्या वाटीनेच मी सव्वा वाटी साखर मोजून घेतलेली आहे. ती साखर यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. साखर टाकल्यानंतर आपल्याला याला परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला परत यावरती झाकण ठेवायचं आहे आणि परत आपल्याला 2 ते 3 मिनिट याला छान शिजू द्यायचं आहे. सव्वा वाटीमधील जे पाव वाटी तूप राहिलेलं आहे ते तूप आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर मी यामध्ये 1 चमचा तूप टाकून घेतलेला आहे आणि बाकीचे 1 चमचा तूप आपल्याला या ठिकाणी काजू आणि बदाम तळण्यासाठी वापरायचं आहे. यावरती झाकण ठेवून आपल्याला 2 ते 3 मिनिट याला छान शिजू द्यायचं आहे.
2 ते 3 मिनिट मी याला छान असं शिजून घेतलेलं आहे. परत आपण झाकण उघडून घेतलेलं आहे. शिऱ्याला आपल्याला परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम रसरशीत आणि मस्त असा आपला हा शिरा तयार झालेला आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पावडर टाकून घ्यायची. 3 वेलच्या मी या ठिकाणी बारीक अशा कुटून घेतलेल्या आहेत. ती वेलची पावडर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपण 1 चमचा तुपावरती काजू, बदाम आणि मनुका तळून घेतलेले आहेत, ते यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. तुळशीचे पानं टाकून घेत आहे मी यामध्ये. शिरा आपण छान असा मिक्स करून घेतलेला आहे. एकदम मऊ आणि रसरशीत असा आपला हा प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आणखीन एक निवेदन आहे, व्हिडिओला लाईक केल्यानंतर हाईपचे एक बटन येईल, त्या बटनाला देखील प्रेस करून तुम्ही व्हिडिओला हाईप देखील करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशीच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.